नमस्कार मंडळी जयश्री संगीत साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा धन्यवाद श्री गणेशा गौरी चतनया श्रीगणेशा गनेशा गौरी च तनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया श्रीगणेशा गनेशा गौरी च तनया श्रीगणेशा गौरी चातनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा आनंदाला नाही तोटा मोद कठेऊन अयवध्याला घरोघरी गणेशाला पूजूया ोगरि गनेशाला पूजया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजान मोरया श्री गणेशा गौरी च श्री गणेशा गौरी चातनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया कोकणचा राजा कुडाळचा मुंबईचा राजा लालबागचा कोकणचा राजा कुडाळचा मुंबईचा राजा लालबागचा पूजा करून नमन करा गौरी आईचा वसा भरा महापूर भक्तांची गरजना महापूर भक्तांची गरजना बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया श्री गणेशा गौरी तनया श्री गणेशा गौरी तनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया तुच तारक विशिवाचा मारले अमला सुराला ु तारक तारकविषेवाच मारले अमला सूराला भान याला सर्वाचा मान हिरव्या दुर्वाचा भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया श्री गणेशा गौरी च्या तनया श्रीगणेशा गौरी चातनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना जानना गजानना मोरया बाप्पा गजानना जानन गजानना मोरया